हे बघा भूत बघा, त्याला तोंडाला रुमाल बांधला आता. जय भोलेनाथ महाराज. जय शिवराय मित्रांनो. तर आज मी बघायला जाणार आहे पुण्यामधील सार्वजनिक गणपती. बरेच वर्ष झाले मी पुण्यामध्ये सार्वजनिक गणपती बघितले नाही, तर आज मला संधी मिळाली आहे. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला पुण्यामधले 5 मानाचे गणपती आणि शक्य होईल तर काही देखावेसुद्धा दाखवणार आहे. यावेळेस भव्य देखावे आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला घरी बसल्या पाहायला मिळतील. ज्यांना पॉसिबल होत नाही पुण्यामध्ये गणपती पाहायला जाणे, लहान मुलं असो किंवा वृद्ध माणसं असो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना हे गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर आता आम्ही मेट्रो स्टेशनला आलो आहे, PCMCला. आता तिकीट बुक करून आम्ही निघतो मंडईकडे. महामेट्रोच्या ॲपवरून आपण ऑनलाईन तिकीटसुद्धा काढू शकतो. बुक तिकीट, सिलेक्ट स्टेशन. सध्या आम्ही PCMCला आहे आणि आम्हाला जायचं आहे कसबा किंवा मंडई, कोणतं पण चालेल, सेमच आहे. कसबा 2. आता स्वारगेट आहे, आली आता. आता आम्ही पोचलो कसबा स्टेशनला. तर ज्या स्टेशनला जास्त गर्दी नसते, गणपती बघायला येत असणार तर मंडईला न उतरता कसबाला उतरा. इथून तुम्हाला पहिला मानाचा गणपती जवळ पडेल. हे बघा, दिलं पण आहे मानाचा पहिला कसबा गणपती श्रीमंत दगडूशेठ इथून जवळच आहे. तुम्ही इथं पण बघू शकता, इथं बोर्ड लावलेला आहे कसबा गणपतीचा. तुम्ही गणपती बघायला येत असणार तर तुमचे प्रायव्हेट व्हेकल घेऊन येऊ नका, मेट्रोने या किंवा मग PMTने या, कारण की इथे पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे, तुम्हाला दूरच पार्किंग करावं लागेल. तर पेठेत आल्यानंतर इकडं प्रसन्न वाटते, जिकडे तिकडे गणपती आहेत.
कसब्याचा सुखकर्ता थोरले बाजीराव मित्रमंडळ. इथं देखावा काय केला यांनी, अष्टविनायक गणपती केले आहेत. गिरिजात्मक, मयुरेश्वर, सिद्धिविनायक, महागणपती. आणि आजचं क्लायमेट पण छान आहे, पाऊस काहीच नाही आहे. आम्ही पोहोचलो कसबा गणपतीला. तर कसबा गणपतीला यावेळेस त्यांनी बल्लाळेश्वरचा देखावा केला आहे आणि मेन गणपती इकडे आहे. तर हे मंदिर शिवकालीन आहे. 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि आईसाहेब जिजाऊ भोसले यांनी या मंदिराची स्थापना केली होती. नाही, पहिला मानाचा गणपती आहे हा. आणि तुम्ही रोषणाई बघू शकता किती छान आहे. तर शिवकालीन मंदिर आहे हे गणपतीचं, तुम्ही बघू शकता याची रचना. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या मातोश्री. तर हे जे गाभारा आहे मंदिराचा, हे मंदिर हे शिवकालीन मंदिर आहे. तर माझ्यासाठी तर विशेष गणपती हा, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केलेली आहे. तर हे ग्रामदैवत सुद्धा आहे. आपण निघूया दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी. हा इथे लाल महल आहे आणि हा कसबा गणपती आहे. तर लाल महलच्या बाजूलाच आहे कसबा गणपती आणि तिकडे बाजूला शनिवारवाडा आहे. आता तांबडी जोगेश्वरी ABC मध्ये, तर आम्ही आता ABC मध्ये चाललो, आप्पा बळवंत चौक. जास्त लोक दगडूशेठ गणपती दर्शन करायला येतात, त्यामुळे या रस्त्याने खूप गर्दी असते. आता तुम्ही शनिवारी किंवा रविवारी आला ना, तुम्हाला या रस्त्याने चालत सुद्धा जागा सापडणार नाही. आता हा दगडूशेठ गणपती आहे आणि आपल्याला जायचं इकडे आप्पा बळवंत चौक. आता आम्ही पोहोचलो तांबडी जोगेश्वरी या मंदिरावर. हे श्री जोगेश्वरी ही गणपतीची बहीण आहे, तर त्यांचं मंदिर आहे. तर हा दुसरा मानाचा गणपती आहे. गणपती तिकडे ठेवला आहे, ते पण दाखवतो तुम्हाला मी. तर बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये अलाउड नाही शूटिंग, तर त्यामुळे मी तुम्हाला एकदम क्लिअर दाखवू शकत नाही. तर बाहेरून तर तुम्ही बघू शकता. तर हे देवीचं मंदिर आहे आणि तुम्हाला आता गणपती कुठे ठेवतात ते दाखवतो. तर या मंडपात ते 10 दिवस ठेवतात गणपती. तर हा दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी. चला ते दर्शन घेऊयाचं.
तर दुसरा मानाचा गणपती दर्शन झाला. आता आम्ही जातो गुरुजी तालीम. तर गुरुजी तालीम सरळच रोड आहे इकडून, हा जिथं मंदिर आहे तांबडी जोगेश्वरी, याच रोडनं तुम्हाला इकडे जायचं आहे. तर तो तिसरा मानाचा गणपती आहे गुरुजी तालीम. तर सर्व गणपतीचे मी तुम्हाला लोकेशन सांगतोय, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज नाही होणार की नक्की कुठे आहे 5 मानाचे गणपती. मानाचे गणपती जे आहेत ते अर्ध्या किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहेत आणि जे पण देखावे आहेत ना ते पण सगळे पेठेतच आहेत. तर तुम्हाला 4-5 घंट्यात तुम्ही बरंच काही कव्हर करू शकता. तर हा तिसरा मानाचा गणपती आहे गुरुजी तालीम. याची स्थापना झाली 87 साली. याची स्थापना हिंदू आणि मुस्लिम या दोघांनी मिळून केलेलं आहे. तर उस्ताद म्हणून होते कोणतरी, उस्ताद आणि भिडे यांनी यांची स्थापना केली. तर हा गणपती इथेच राहतो, तिसरा मानाचा गणपती हा परमनंट इथेच आहे. आणि तिकडे तुम्हाला मी दाखवलं आता, तिथे जी मूर्ती आहे ती विसर्जन करण्यासाठी मूर्ती आहे. तर तुम्हाला ते दाखवतो मी. कुठे कुठे माझा आवाज क्लिअर नाही येणार, कारण की इकडे खूप ढोल ताशाचा खूप आवाज आहे, तेव्हा सांभाळून घ्या. पण मी तुम्हाला गणपती सगळे दाखवतो. आता आलो आपण गुरुजी तालीम मंडळाजवळ. तर याचं दर्शन झालं. आता तुळशीबागमध्ये चौथा मानाचा गणपती आहे, आता तिकडे जाऊ आपण.
सहर्ष स्वागत.
तर हा तुळशीबाग चौथा मानाचा गणपती आहे,
श्रीच्या दर्शनासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व गणेश भक्तांचे मंडळातर्फे सहर्ष स्वागत.
125 वर्ष आहे यांचं बघा.
आगतम स्वागतम. लोकमान्य टिळकांच्या हस्ते स्थापन झालेल्या पुण्यनगरीतील मानाचा चौथा गणपती यंदाच्या वर्षी 125व्या वर्षात पदार्पण करत आहे. मंडळाने सादर केलेला देखावा आहे वृंदावन. समोरच्या साईडला वृंदावन येथील प्रेम मंदिर सादर केलेले आहे. राधाकृष्णाचे प्रेम मंदिर वृंदावन येथील सादर केलेले आहे समोरच्या साईडला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
चला हळूहळू पुढे या, दर्शन घ्या आणि पुढे या.
चला दादा, फोटोसाठी थांबू नका.
हळूहळू पुढे सरकत राहा.
या गणपतीचं मेन मंदिर हे आहे, इथे असतो वर्षभर आणि 10 दिवस मग त्याला इथे बसवलेलं आहे.
पोलीस मित्र आज कोमल कदम यांनी केलेले तिजही मंडळातर्फे सहर्ष स्वागत. चला हळूहळू पुढे चला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता 4 गणपती झाले, आता जवळच पाचवा मानाचा गणपती आहे केसरीवाडा, आता तिथे जातोय. तुम्हाला एक मी अनोखा गणपती दाखवतो, ट्रॅक्टर पासून बनवलेला गणपती हा.
ज्ञानेश्वर माऊली समाधी देखावा बघून घ्या. सध्या मी नारायणपेठमध्ये अजून केसरीवाडा गणपतीला पोचलो नाही, तर रस्त्यामध्ये जे चांगले गणपती आहेत ते मी तुम्हाला दाखवत असतो. पाचवा महाचा गणपती दूर आहे, बाकी सगळे त्या पेठेतच आहेत, तुळशी बागेच्या जवळपासच आहेत. हा शेवटचा महाचा गणपती आहे. तर यावर्षी देखावा केलाय केदारनाथ मंदिराचा. मी आताच मागच्या महिन्यात केदारनाथ मंदिरात जाऊन आलो. तुम्ही माझी केदारनाथ सिरीज बघू शकता माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही पोहोचलो केसरीवाडा गणपती येथे, मंदिर इकडे आहे आणि हा मंदिराचा देखावा आहे, केदारनाथ मंदिराचा देखावा आहे. तर हा आहे केसरीवाडा, 1894 सालचा वाडा आहे हा केसरीवाडा. बहुतेक लोकमान्य टिळक इथे राहिले सुद्धा असतील. त्यांचं केसरी न्यूजपेपर सुद्धा होता त्या काळात. तर मेंटेन केलेला आहे चांगला वाडा हा. आणि या वाड्याच्या नावावरूनच या गणपतीचं नाव पडलं असेल, केसरीवाडा गणपती. तर आहे पाचवा महाचा गणपती, दर्शन करून घ्या मित्रांनो. लोकमान्य टिळक सुद्धा आहेत. राणाला सगळ्या प्रेक्षकांनी घेरलंय, त्याला तोंडाला रुमाल बांधला. आता ते पिक्चरचं प्रमोशन करायला आलाय वाटतं इथं. अरण्य म्हणून चित्रपट आहे मराठी. जय भोलेनाथ महाराज.
आता आमचे पाचही मानाचे गणपती पाहून झाले आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवलं. तर आता आम्ही देखावा बघायला जातोय. तर नारायणपेठमध्येच देखावा आहे भूत बंगला म्हणून, तो सध्या फेमस आहे, बरेच लोक जातात तिथे. तर तो मी तुम्हाला दाखवतो आता. तर अजून आमचं दगडूशेठचं दर्शन राहिलं आहे, तिथं खूप गर्दी होती मगाशी. तर आम्ही पहिले 5 मानाचे गणपती करून घेतले. जर वेळ मिळाला तर आम्ही दगडूशेठला जाऊ आणि दगडूशेठला मी नेहमीच जात असतो. आता पोहोचलो आम्ही. हे भूत बंगल्याचं सेट आहे, हे भरत मित्र मंडळ आहे यांचं सेट आहे तो. हे भूत बंगल्याची रांग आहे सगळी. बापरे, इथंच एक घंटा चालला जाईल मग. मोठी रांग होती, आता इथे संपली रांग. जेवढं गणपती दर्शन करायला मोठी रांग नाही तेवढी मोठी रांग इकडे आहे भूत पाहायला. आता जवळपास पाऊण घंटा झाला आम्ही लाईनमध्येच उभे आहे. तर याच्या लाईनच्या बाजूलाच एक सुंदर देखावा आहे, विश्वकर्मा मित्र मंडळ यांच्याकडून, नारायणपेठमध्येच आहे. जिथं भूत बंगला आहे तिथंच आहे. त्यांनी ऑपरेशन सिंदूर याच्या धर्तीवर हा देखावा केला आहे. तुम्ही बघू शकता, हे ब्रह्मोस मिसाईल आहे वाटतं, आपलं तेजस फायटर जेट आणि रडार सिस्टम <laughs> रडार सिस्टम हे लावलेलं आहे, गमीला म्हणतात त्याला. एक घंटा झाला आता आम्ही आलो भूत बंगल्याजवळ. भूत बंगल्यासाठी तिकीट तुम्हाला इथून मिळेल, 10 रुपये तिकीट आहे. अरे काही दिसत नाहीये. हे बघा भूत बघा. हो लाईट पेटव ना, लाईट पेटव ना. हा दिसते दिसते. हा ये भटकती आत्मा, भटकती आत्मा मेले काय? ओ बापरे, अबे झालं पण का? अबे झालं पण हे. अरे काय नुसतं नकली होते यार, काहीच नाही इथं. एक घंटा वेळ गेला आमचा, एक घंटा थांबलो आम्ही आणि एवढं काय खास नाहीये.
आश्रमात येऊन या एका पोरट्याचं कौतुक करतोय. कोण पोरटा? ज्ञानेश्वर महाराज. महाराज?
दक्षिणेश्वर काली मंदिर, कलकत्ता. तर हे सुद्धा शनिपार चौकातच आहे. आता आम्ही जातोय जलमय द्वारका बघायला, शनिपार चौकात आहे. आणि सदाशिव पेठमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जिवंत देखावा आहे, तो सुद्धा बघणार आहे. तर चला तिकडे जाऊ शनिपार चौकात. तर इथं आता आलो आहे मी शनिपार चौकात आणि इथं आहे जलमय द्वारका. पण मित्रांनो, इथं सुद्धा आहे ना बरीच मोठी लाईन आहे. ही नॉर्मल लाईन आहे, इथं तुम्हाला 1-1.5 घंटा लागेल जवळपास. आणि VIP लाईनचं तिकीट आहे 100 रुपये. तर VIP लाईनचं मी तिकीट काढतो आता, कारण की इतकं टाईम नाही माझ्याकडे. Hello Ganpati Bappa. VIP pass available आहे. तर इथं तिकीट भेटते 200 रुपये. 200 रुपये 2 तिकीट काढले मी VIP pass. VIP लाईनमध्ये सुद्धा गर्दी आहे बरीच, अर्धा घंटा तरी लागेल. तर जलमय द्वारकाचा भव्य असा सेट केलेला आहे. खूप गर्दी आहे आज, आता खूप गर्दी वाढली आहे. मोरया.
ज्वलमय द्वारका बघितली, ठीक होती, ओके होती, पण 100 रुपये तिकीट देऊन बघण्यासारखं नव्हतं. तर तुम्ही 100 रुपये तिकीट काढू नका, तसंच या नॉर्मल लाईनमध्ये लागून. आता मी सुजाता मस्तानी जवळ आहे, सदाशिव पेठ, इथे छत्रपती संभाजी महाराजांचा जिवंत देखावा आहे.
पण आता तर कळतंय वाघापेक्षाही म्हणजे काय?
म्हणजे? आणि हा तुमचा शंभूबा वर भगवा रोवून आल्याची वार्ता पायावर आणून ठेवील तेव्हाच स्वस्थ राहील. जय भवानी.
सह्याद्रीच्या शिखरावरून शिवपुत्र संभाजीराजे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की.
Welcome, Mr. Kezwin.
Glad to meet you, Your Majesty.
मित्रांनो, खूप गर्दी असल्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर दाखवू शकत नाहीये, पण सगळ्यात छान मला हा देखावा वाटला. मला ते सुद्धा फ्रीमध्ये. मंडईचं चालू आहे एंट्री, फक्त एंट्री गेट वेगळं आहे आणि ते एक्झिट गेट त्यांनी वेगळं केलं आहे. तर एंट्री आहे मंडईला, तुम्ही येऊ शकता. थोडी गर्दी जास्त आहे. आता वाजले जवळपास 10:45 आणि मेट्रो आज चालू आहे 2 वाजेपर्यंत, म्हणजे हे गणपती विसर्जन होईपर्यंत, विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी पण संडेपर्यंत चालू आहे रात्री 2 वाजेपर्यंत. तर काही टेन्शन नाही, तुम्ही पूर्ण गणपती वगैरे पाहू शकता आणि मग आपल्या घरी जाऊ शकता. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ ते संपवतो. माझ्याकडून शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. भेटूया नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, bye bye, Ganpati Bappa Morya, thank you.